दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पोलादपूरमध्ये माकडांनी हैदोस घातल्याचे वृत्त आहे. येथील मंगलमूर्ती अपार्टमेंट बिल्डिंगमधील बी विंगमध्ये फ्लॅट असलेले आनंद खरोशे हे आपल्या परिवारासोबत ठाणे येथे राहत असल्यामुळे ते आठवड्यातून एकदाच पोलादपूर येथे येत असतात. खरोशे यांच्या मालकीच्या पाचशे चार नंबर ब्लॉकच्या किचनची खिडकी चुकून पूर्ण बंद झाली नाही. माकडांच्या चाणक्य नजरेने ही खिडकी हेरली व आतमध्ये प्रवेश केला आणि दोन तीन दिवस फ्लॅटमध्ये यथेच्छ धुडगूस घातला. प्रथम फ्रीजवर ताबा मिळवला. घरातील खाद्यपदार्थ व फ्रीज खाली पाडून तेथील सामान रूममध्ये सर्वत्र उधळून लावले. हे सामान उधळत असताना जाम, केचप वगैरे सीलिंग पर्यंत उडवून रंगरंगोटी देखील केली. माकडांच्या वाढत्या करामतीमुळे पोलादपूर शहरवासीय चांगलेच त्रस्त होत आहेत. मोठ्या प्रमाणात असणाऱ्या या उपद्रवी माकडांचा बंदोबस्त करण्यासाठी नगरपंचायतच्या माध्यमातून ठोस पावले उचलली जावी अशी मागणी नागरिकांमधून करण्यात येत आहे. lokshakti liveसाठी सचिन मेहता, पोलादपूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.